नमस्कार मित्रांनो, जी गोष्ट मी तुम्हाला सांगायला जाणार आहे ती अतिशय दुर्दैवी आहे, संवेदनशील आहे, पण सध्या चालू असलेल्या नवरात्रात तिचं विशेष महत्त्व आहे. ही गोष्ट आहे फौजिया अमीन सिदोची. गाझापट्टी म्हटल्यावर इकडच्या गाझा नवाजांना सारखी तिकडची आठवण येते. सेव्ह गाझा सेव्ह गाझा करून मोर्चे काढणाऱ्या लोकांना हे माहिती नसतं की या गाझापट्टीत एक येझदी मुलगी गेली 10 वर्ष राहत होती. इराकमध्ये आयसिसने तिचं घर लुटलं, तिच्या घरच्यांची हत्या केली आणि तिला 11 वर्षाच्या मुलीला बाजारात विकली. का तर या जनावरांना त्यांची वासना शमवता यावी म्हणून. आणि तिला बाजारात विकल्यावर तिची रवानगी बहुधा एका मालकाकडनं दुसऱ्या मालकाकडे आणि तिसऱ्या मालकाकडे कदाचित असं करत करत ती गाझापट्टीत पोचली. हे सगळे मानवाधिकारवादी लोक म्हणत असतात की गाझा हा ओपन एअर प्रिझन आहे, म्हणजे तुरुंग आहे, की एका बाजूला समुद्र आणि दोन बाजूला इस्रायल, एका बाजूला इजिप्त, पण तिथेही भिंत बांधलेली आणि त्यामुळे गाझातल्या लोकांना कुठे जाता येत नाही. खरंच जर असं असतं तर इराकमध्ये विकली गेलेली मुलगी गाझामध्ये पोचली कशी आणि 10 वर्ष ती तिथे होती. आणि ही बातमी जी मी जेव्हा वाचली, कारण या बातमीत असं म्हटलेलं आहे की ही फौजिया अमीन सिदो ज्या मालकाने तिला विकत घेतली होती तो बहुधा हमासचा माणूस होता आणि तो या कारवाईत, इस्रायलच्या कारवाईत मारला गेला. त्याच्यानंतर ती या इराकी संस्थांची, इराकी सुरक्षा यंत्रणांशी ती संपर्कात होती. तिने कळवलं की मी इथे गाझामध्ये आहे आणि तिला वाचवण्याचे प्रयत्न चालू होते, पण आतापर्यंत त्यांना यश मिळत नव्हतं, कारण अशा प्रकारे भर वस्तीत जाऊन कोणाला तरी पकडून बाहेर काढायचं, पण त्याचं नियोजन केलं गेलं. याच्यामध्ये इस्रायलचं सैन्य तसंच जेरुसलेममधला अमेरिकन दूतावास आणि इराकी संस्था यांनी मिळून हे सगळं तडीस नेलं. तिची काल सुटका करण्यात आली होती. ही बातमी मी वाचली, तिच्याबद्दलचे आणखीन तपशील मी आता इथे सांगत नाही, कदाचित ते एवढ्यात बाहेरही येणार नाहीत, कारण ती मुलगी 10 वर्ष या अत्याचारांची शिकार झाली असल्यामुळे तिची मानसिक परिस्थिती कदाचित त्या तशी नसावी. पण म्हणून माझं कुतूहल चाळवलं आणि मी बघितलं की हे येझदी लोक नेमके आहेत कोण, ही मुलगी तिथे आली कशी. येझदी लोक म्हणावे तर मुसलमान आहेत, म्हणावे तर त्यांचा एक स्वतंत्र धर्म आहे, खरं तर त्यांचा एक स्वतंत्र धर्म आहे आणि जो मौखिक आहे, म्हणजे तो लिखित नाहीये, तो त्यांच्या परंपरा पाळल्या जातात. आणि हा त्यांचा धर्म आहे, पंथ आहे, तो हिंदू धर्माशी बऱ्यापैकी थोडासा जवळ असणार आहे. येझदी लोकांची मंदिरं बघितली तर हिंदू मंदिरांसारखी दिसतात. आपल्या मंदिरांवर जसा कळस असतो तसा त्यांच्याही मंदिरावर कळस असतो, फक्त त्या कळसावर मोर असतो. आपल्याकडे जसा घरात शिरताना उंबरठा ओलांडतात आणि उंबरठ्यावर पाय देत नाहीत शक्यतो, तसं त्यांच्यातही मंदिरात जाताना चपला बूट काढून ठेवतात, कारण मंदिर ही पवित्र जागा असते आणि तिथे जायचं तर अनवाणी जायला पाहिजे, बूट घालून जाता कामा नये आणि उंबरठ्यावर पाय द्यायचा नाही, उंबरठा ओलांडून जायचं असतं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हे जे येझदी लोक आहेत ते मूळचे कुर्दिश लोक, कुर्दिस्तान जो पूर्वीच्या भागात होता, आणि कुर्दिश लोक तर भारताशी खूप जास्त इंडो आर्यन लोक आहेत, भारताशी जास्त जवळचे जोडले गेलेले आहेत. आणि या येझदी लोकांची संख्या जगभरात म्हणजे 5-1 लाख फक्त संख्या त्यांची. उत्तर इराक, पूर्व उत्तर सिरिया आणि दक्षिण तुर्की या एवढ्याशाच भागात ते आहेत. माउंट सिंजर म्हणतात किंवा ज्याला पूर्वीच्या भाषेत येझद म्हणायचे, या भागामध्ये हे येझदी लोक राहतात. हे लोकही एकेश्वरवादी आहेत. जसे मुसलमान, ज्यू, ख्रिश्चन एक देव मानतात, तसे हे लोकही एक देव मानतात. फक्त त्यांचं म्हणणं आहे की जसं आपल्याकडे देवांनी वेगवेगळे अवतार घेतले, विष्णूने अवतार घेतले, किंवा या सगळ्या एकेश्वरवादी लोकांच्या त्यांना असं मानणं असतं की देवांनी वेगवेगळे दूत पाठवले, आपले प्रेषित पाठवले, मेसेंजर पाठवले, त्याप्रमाणे येझदी लोकही असं मानतात की त्यांचा देव एक आहे आणि त्या देवाने वेळोवेळी माणसाच्या कल्याणासाठी 7 देवदूत पाठवले आणि त्यातला जो त्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा देवदूत आहे तो मोराच्या रूपात आला होता. आपल्याकडे जसं म्हणतात की स्वर्गामध्ये अप्सरा, त्यांनी काही चूक केली, पाप केले की त्यांना या भूमीवर पाठवतात, शापित होऊन अप्सरा पृथ्वीवर येतात, त्या प्रकारे त्यांचीही तशी श्रद्धा आहे. आणि त्याच्यामुळे तो जो देवदूत होता तो शापित गंधर्व म्हणा किंवा तशा प्रकारचा, तो मोराच्या रूपात त्यांनी जन्म घेतला होता. त्याला ते मानतात, त्याची पूजा करतात. पण त्याच्यामुळे मुस्लिम मूलतत्ववादी मानतात की हे लोक शैतानाची पूजा करतात, सैतानाची पूजा करतात आणि त्यामुळे त्यांना जे त्यांचा देव मानत नाही ते सगळेजण शिक्षेस पात्र आहेत आणि त्याच्यामुळे येझदी लोक हे शिक्षेस पात्र आहेत, ते काफीर आहेत आणि वर ते सैतानाची पूजा करतात असं यांच्यात समज आहे. बाय the way, Yazidi लोकांच्या ते हिंदूंप्रमाणे धर्मांतरण वगैरे ही संकल्पनाच नाही. तुमचे जर आई वडील येझदी असतील तरच तुम्ही येझदी होऊ शकता आणि तुम्ही येझदी लोकांशीच लग्न करावं, म्हणजे दुसऱ्यांच्या मुलींना बाटवून आणावं किंवा मुलांना बाटवून आणावं असा प्रकार त्यांच्यात नाहीये आणि त्याच्यामुळे त्यांची लोकसंख्या फार वाढली नाही. या कुर्दिस्तानाच्या भागामध्ये, माउंट सिंजर या भागामध्ये ते राहत होते. 2014 साली जेव्हा इराकमध्ये आयसिसचा उदय झाला आणि त्यांनी ते एक इस्लामिक आदर्श राज्य पद्धती स्थापन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या आदर्श राज्य पद्धतीनुसार जे त्यांच्या देवावर विश्वास ठेवत नाहीत त्यांची हत्या करणं आणि म्हणजे पुरुषांची हत्या करणं आणि बायकांना गुलाम बनवून आपल्या वासना शमवण्यासाठी त्यांचा वापर करणं ही त्यांची रीत होती. या फौजियाचं मी काही बोलत नाही कारण ती माहिती अजून आलेली नाही, पण BBCवर एक डॉक्युमेंटरी, मी सगळ्याच्या लिंक देतो की मी माहिती शोधत गेलो म्हणून काय काय मिळालं ते सांगतो. BBCवर 7 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. जर्मनीमध्ये 16-17 वर्षाच्या मुली, येझदी मुली, ज्यांना इराकमधनं आयसिसच्या ताब्यातनं सोडवण्यात आलं होतं. बाय the way, आपल्याकडे अकेली नावाचा चित्रपटही होता नितीन वैद्य आणि निनाद वैद्य यांचा, त्याच्यातही अर्थात भारतीय तरुणी आयसिसच्या ताब्यात अडकलेली असते, त्याच्यावर हा चित्रपट होता. पण तशाच प्रकारे या येझदी मुलींना आयसिसनी ताब्यात घेतलं आणि ज्या मुलीचा इंटरव्ह्यू त्या BBCच्या डॉक्युमेंटरीमध्ये तिने तिचे अनुभव सांगितले. तिने सांगितले 6 महिने दररोज तिचा मालक तिच्यावर बलात्कार करत होता आणि त्याचं ओंगळवण रूप, त्याच्या अंगाला येणारी दुर्गंधी, पण तिच्याकडे काही पर्याय नव्हता. आणि एवढंच नाही तर म्हणली तिच्यासोबत एक 10 वर्षाची मुलगी होती, तिचे रडण्याचे आवाज, कारण तिच्यावरही अशाच प्रकारचे प्रसंग रोज महिनोन महिने चालत होते आणि ती रोज आईच्या नावाने, वडिलांच्या नावाने धावा करायची, पण कोणी तिच्या सुटकेस आलं नाही. 6 महिन्यानंतर तिची सुटका झाली आणि तिची नाही, तिच्यासारख्या अनेकांची सुटका झाली. अशा 16-17 वर्षाच्या मुली त्यांना जर्मनींनी शरणार्थी म्हणून स्वीकारलं. तिथे त्यांना एका वेगळ्या केंद्रात ठेवलं, कारण त्यांच्या मनावर जो आघात झालाय, मानवतेवरचा विश्वास अशा काळात कसा राहणार, तर त्यांचं संगोपन, त्यांना त्याच्यातनं बाहेर काढणं, अनेकांचं कुटुंब या सगळ्यात मारलं गेलेलं आहे किंवा विस्थापित झालेलं आहे. आणि तरी हे येझदी लोक आपला धर्म, आपली संस्कृती बदलायला तयार नाही. जे काही थोडेसे उरलेले आहेत ते आपल्या विचारांनी पुढे जायचा प्रयत्न करतायत. आणखीन एक ट्रॅव्हल चॅनल आहे, ते बघितलं, कारण त्याच्यामध्ये ती त्याची अँकर आहे लेक्सी काहीतरी, म्हणजे ती या इराकमध्ये आत्ता आत्ता 2021-22 साली कधीतरी गेलेली आणि तिने या सगळी येझदी देऊळ, त्यांच्या परंपरा, या सगळ्याचा तिने एक सादर केलं आणि ते बघून वाटलं की ही येझदी लोकांची ही कहाणी आपल्यासारखी म्हणजे हिंदू धर्मियांशी त्यांचे काहीतरी नाळ जोडली गेलेली असावी, कारण हा भाग काही भारतापेक्षा फार लांब नव्हता. कदाचित व्यापारी संबंधामुळे, खुशकीच्या मार्गाच्या व्यापारी संबंधामुळे तिथे व्यापार होत असावा. पण सांगायचा मुद्दा हा की जेव्हा ही मुलगी आयसिसनी तिच्या कुटुंबियांची हत्या केली आणि तिला विकलं, तेव्हा ती इराक मार्गे सिरिया, सिरिया मार्गे लेबेनॉन, लेबेनॉन मार्गे कदाचित इजिप्त, आणि इजिप्तमध्ये जे बेदुईन अरब असतात ते अशा प्रकारचं स्मगलिंग करतात. गाझामध्ये अनेक सुरुंग, भुयारं खणली गेली होती, 3-3, 4-4 किलोमीटर, आणि या 3-4 किलोमीटर कोणाच्या तरी घरात एक भुयाराचं तोंड उघडतं, तिकडे गाझामध्ये दुसऱ्या कुठल्या तरी घरात ते भुयाराचं तोंड उघडतं, आणि याच्यातनं जी वाहतूक होत होती त्याच्यामध्ये मुलींचा व्यापारही केला जात होता. आणि तिथून या मुलीला तिथे आणलं आणि 10 वर्ष ती तिथे होती हमासच्या ताब्यात. म्हणजे हमासला तेव्हा असं वाटलं नाही की या मुलीची सुटका करावी, कारण त्यांच्या दृष्टीने हे सगळं कायदेशीरच आहे.
आज तिची सुटका झाली 10 वर्षानंतर. आता ती 21 वर्षाची आहे. कदाचित आता ती तिच्या कुटुंबियांशी, तिच्या आप्तजनांशी इराकमध्ये जाऊन भेटेल. पण तिच्या मनावर गेल्या 10 वर्षात काय परिणाम झाले असतील याचा तुम्ही विचार करा. आणि हे असे लोक जगात आहेत आणि अशा लोकांसाठी गळे काढणारे जगातही आहेत आणि इकडच्या देशात आहे. ही जी मी बातमी वाचली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी, शिवनेरीच्या पायथ्याशी हसन नसरल्लाच्या हत्येबद्दल निषेध करणारा मोर्चा काढण्यात आला होता शिवनेरीच्या पायथ्याशी. हे महाराष्ट्रात झालेलं आहे. दुर्दैवाने असे प्रकार देशाच्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे झाले त्याची दखल घेणं आवश्यक आहे. राहुल गांधींच्या मतदारसंघात अमेठीमध्ये असा प्रकार झाला, तिथे योगी आदित्यनाथ यांनी त्यांना असा काही चाप लावलेला आहे की ते मोर्चे काढण्यासाठी, हिजबुल्लासाठी मोर्चे काढणाऱ्यांना ती अद्दल घडलेली आहे. पण इथे राजकीय विषय मी फारसा वाढवत नाही, कारण तो विषय नाही आहे. पण अशा प्रकारे ज्याला ह्युमन ट्रॅफिकिंग होणं आणि 10 वर्षांनी वर सुटका होणं, म्हणजे गाझामध्ये काहीतरी असं म्हणतात की 40-45 हजार लोक मारले गेलेले आहेत गेल्या वर्षी 7 ऑक्टोबरपासून जो सुरुवात झालं, त्याच्यात या मुलीचा ज्यांनी किडनॅप केलं, ज्यांनी तिला विकत घेतलं होतं तो मारला गेला, पण ही मुलगी मात्र जिवंत राहिली आणि जिवंत नाही राहिली, तिची सुटका झाली. ही एका अर्थाने मानवतेवर आपला पुन्हा विश्वास कायम ठेवणारी अशी बातमी आहे आणि तिचे स्वागत करण्याचं गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.